हे गाईज, आता आम्ही चालल्या छत्रपती संभाजीनगरला चालले आहो. भार्गव पण आहे, दादू दादा, इकडं कुणाल दादा, समीर दा, सुदादा, दादा पण आहे, गोट्या पण आहे.
आणि तुमचं होतं ना तुमचं
ब्लॉगला लेट चालू केले मी.
अंगावर बाबू.
असं एक बोगदा पुण्याच्या आणि याच्या कात्रज घाटाच्या मधील ते बोगद्यांच्या सोरला आणि तिथे ऐंशीची गाडी नेली, डायरेक्ट तीन हजार फाईन. आला आम्ही बोललो गाडी पळवलीच नाही काही काय नाही. नंतर फाईन लागलो बोगद्याच्या बाहेर ऐंशीच स्पीड.
आता बोगदा लागतं.
स्पीड लिमिट कॅमेरा असेल ना, ऐंशी कॅमेरा. ऐंशी
टायर बघ ना, त्या पोरा थांबले आता पाच सहा मिनिटा सात टायराची हलना बघ.
चला.
आता बोगदा संपला आहे. तुला भूक लागले.
बाबूला भूक लागले माझ्या. बाबूला भूक लागले. दूध पितो घे दूध. अरे दूध पी ना बाबू. दूध दूध दूध.
डबाचे होता पिझ्झा बर्गर चपातीवर गा लागला.
ए,
तिसरी चपाती,
पहिली जरा तिसरी फेक जरा.
तिसरी आहे.
आवरे आवरे वड्या घेतल्या.
वडा का बोल्या आता आलू वडा.
बनवली फ्रँकी फार.
पोचलोय आता आम्ही.
मी नाही झोपलो, मी गाडी चालवतो त्याच्यात.
गेट बा पार्किंगला लावता गाडी. घोडा बघा घोडा. घोडा.
आता आतमध्ये आल्या घृष्णेश्वर. आता आम्ही ते पार्किंगला गाडी लावता. गेट झालं, गेटची बाहेर मेंबर आता येतात
हे
सर्व.
द्या अजून.
मंदिरात लावलेल्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही काही. तुम्हाला मी आतमधला काय दाखवू नाही शकत. मोबाईल ठेवता मी इथं. चला लाईनीला लागल्या सगळी पोरात लाईनीला. मंदिर समोर गर्दी आलाय, खूप गर्दी. मंदिरात जावला
अंकल फोटो निकाल रहे अंकल.
मंदिरात घुसता आम्ही. दर्शन घेऊन बाहेर आल्या. मंदिर बघू शकाल तुम्ही. फोटोशूट चालले इथं.
काका लोक आहेत या ना लवकर.
दुसरं मंदिरावर चालले इथून निघता.
यायला लपून दे.
इथून थोड्याच अंतरावर होता मंदिर. आम्ही चालल्या भार्गव शेठ बाहेर बोरा फुल गर्दी आहे. आणि घेतात
अरे गुगल पे वर कुठं चालले?
गुगल पे वर स्कॅन करत.
कॅमेऱ्याचा स्कॅन करतात.
<laughs>
हा मग या तसंच असते.
बघा शकाल इथूनच तुम्ही दिसत भार्गव सगळ्या उलटाच असतं काय. बघा मंदिर बघू शकाल तुम्ही
दगड फोडून बनवलाय मंदिर.
का बघू शकाल मंदिर.
इथं थांबा सर.
गणपती बोलता ही कालिका माता. दादू आता आपला या सांगणारा गाईड.
अरे नाही समजता ना थोडाफार. या त्यांची मधली म्हणजे लक्ष्मी माता
ही लक्ष्मी माता बोलता त्यांच्यामध्ये नाव. तर तुम्ही सांगा मला कमेंट मध्ये, बरोबर सांगते का ना आमचा दादा.
इथे काय करता उभी राहून? फोटो काढा चला, एक एक ना चला.
असला मंदिर आहे हो. फुल इज्जत आहे मंदिर. आगाची गुफेन आले. इथं शिवपिंड आहे दिसत असं. पोरा निघली आता बाहेर आल्या सगळी. आता भूक लागली मागून पोरं थांबल्यान. भार्गव भेटल, नको टेन्शन द्या. तुझी कलाकारी.
तेच बघायला नको.
भार्गवने घेतले ना, भार्गव सगळ्यांनी.
भार्गव शेट तर्फे फुल सोय. डायलॉग आणले नवीन बादशाह हो.
घेतला ना सामान.
तिथं खाला आपण.
सूर्या हमारा सूर्या पाप.
या आता मढीला निघले आम्ही, जेवून निघल्या ना सगळी. आता डारा होती आणि ते उशी पण घेतले.
पोरं जेवली नाही, पोरं कोस कारले.
याने किती पाच रोट्या खाल्ल्या.
नाही दहा वाजले बोल ना.
एक
सनसेट.
निवड याच्यासारखा रस्ता आहे कल्याण रोड, बघ ना किती गाड्या येतात.
गाईज, आता पोरा मढी चालल्या
तुझा तुझा
अर्धे रस्ते नल्या
येऊ दादा, बघू तुझ्या मागचे ते कसं होतं.
लेस्त पुढं आता पोरा.
Thank you.
मला कुठे बघू.
चिप्स
आणि खायला खाऊ तर खायला कमी ना ओढले जास्त इकडे.
लागली जरा.
प्रेमाच्या नादात सर्व काही वेडे होतात. भार्गव खायला विसरला प्रेमाच्या नादात.
आई झोली येऊ.
थोडा पेट्रोल फुल करायला लावली
मामा बघ कसा फुल टाळून गेले.
मामाने फुल टावेल बिवेल लावले होय
मामा आमच्या गाड्याला थंडीच नाही लागा.
लावले बोलला. बघू किती फुल होता
काय फिरली आहे का फुल?
फुल गाडी.
तेवीस झाले.
मामाची मामा तेवीस आहेत ना रे.
पैसे.
मढीला चाललो आता.
आता मला वाटतं गाणी लाव, गाणी लाव जरा.
मढीचा गाणी लाव जोरात.
जोरान लाव जोरान.
नवनाथ.
काढा दादा कमी.
अनेकनाथ मंदिरात लावलेले आम्ही, पार्किंगला लावल्या गाड्या. तर डायरेक्ट सरळ उभे आहेत.
इथं या करायला या, माहिती आहे का गुफा?
चाल मग.
मंदिरात आलो. आता आरती चालू होणार. दीर नवनाथ तिथे सगळं. नमो.
ती बघ, लोक वेटिंगला जा रे सगळी.
फ्रेंड चालले आम्ही.
नाही येस.
गुफेच्या आतमध्ये जायचं असतं.
थांब मग आम्हाला बघायला आमचे व्हिडिओ कर.
तिकडे जाण्याचे आपल्या यांना जमना, आपण ना चाललो, गोट्यात चालले.
आता आहे ना, तसं नाही तसं नाही येईल का असं?
समिधा पण
मी तसं आलो.
समिधा पण चालले.
म्हणून थांब थांब थांब,
भीमाशंकर.
गुफेन घुसल्या आतमध्ये. आता हे दोघांनी
ते बी नाही करायचं, डायरेक्ट चालत राहायचं फक्त.
दादू आता इथं मागून थांबले. आतमध्ये चालले आता दादू आता
घेतला का मला?
घेतला ना. बाहेर चालले आता. गुफांच्या बाहेर आलो आता. थांब, फोटो काढायचा म्हणा.
कोपरखैरणे ते अजंता रिसोर्ट आहे
मच्छिंद्रनाथ समाधीचे इथं चालले आता.
थांब ना, त्याला फोन ठेवून दे
विरारला, तिकडे
घाट चालला
ना.
पस्तीस सीटर पाहिजे.
त्याचा चाललंय त्याच्या पस्तीस तो बघाल ना.
हॅलो
पस्तीस शेड बस पाहिजे मन कर.
हॅलो.
तेरा आणि चौदा सॅटर्डे संडे
घाट घाट.
भेटून जाईल ना. कसं काय आहे सर?
मच्छिंद्रनाथाच्या समाधी जवळ आता आम्ही
हे आता आपण हे पोरगा आहे बरं आहे. तिकीट बिकीट नाही बरं अजून पण दूध पितो.
इथं चालले आम्ही.
त्याला तिथेच लागतंय.
माझ्या समाधी जवळ आले आता आम्ही. काही तुम्ही पण दर्शन घ्या. बढिया. शिर्डीला चाललो आता.
हा
पोरा निघली.
अनस्टॉपेबल पोरं आणलं तुम्ही.
यार मला गुफेमध्ये नाही नेला बोलतो.
यो गोपेन नाही आला, याचा तोंड पांबलेला जरा वेळसाठी. आता तरुणी आली चॉकलेट खाऊ.
जाऊन दे लोकांना बोलायचं, हा मी पण गुफेन जाऊन आलो.
मंदिराची जाऊ. उतरदान उत्तरदान बोरा.
गोट्या गाडी जरा आतमध्ये लावली तुझ्या.
तो ट्रॅक्टर वाला बघा फुल जल्लोष. नाकत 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 बोलता. यो मंदिर तो बाई इथून दिसत टीव्हीवर बघा. नाही, आता आम्ही शिर्डीला पोचल्या. तर मी आजचा ब्लॉग इथे एंड करता. उद्या नवीन ब्लॉग बनेल. तर लय बेकार थंडी लागतं, ते फॅन चालू, लय बेकार थंडी लागतं. चला बाय बाय.